नमस्कार.
नमस्कार.
मला तुमचं नाव, गाव, पत्ता सांगा.
माझं नाव विनय महादेव माळी, मुक्काम पोस्ट वडेरायबाग, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
तुम्ही ह्या ऊस पिकाला फिलिया टेक्नॉलॉजी वापरून तुमच्या ऊस पिकामध्ये काय काय अनुभव आले?
फिलिया टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं सर्वप्रथम आपल्याला आपल्या जमिनीत खूप बदल झाला. खूप बदल म्हणजे जमीन एवढी भुसभुशीत झाली, पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढली, अक्षरशः अगदी लोण्यासारखी माती झालेली आहे, जमीन झालेली आहे आपली. आणि फुटव्यांची संख्या वाढली, फुटवे अगदी एकसारखे सगळे आहेत, एक सुद्धा असा हे नाही आहे कोमकी याच्यात की कमकुवत आहे किंवा काय आहे. काळोखी बघा ऊसाची, एवढं टेम्परेचर असून सुद्धा आपल्या ह्या फिलिया टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे एवढी क्वालिटी टिकून राहिलेली आहे आपली. मध्ये घरगुती प्रॉब्लेममुळं जरा पाणी पण लांबलं, पण तरीसुद्धा आपल्या ऊस प्लॉटनं अजिबात अजिबात म्हणजे अजिबात काळोखी सोडली नाही. आणि इतका जो फरक जाणवला आहे जमिनीत, खरोखर आपण ही फिलिया टेक्नॉलॉजी वापरली पाहिजे आणि आपलं उत्पन्न वाढवलं पाहिजे. अक्षरशः तुम्हाला सांगतो, शेजारी आमचे शेतकरी शेजारचे शेतकरी आहेत किंवा शेजारचा प्लॉट आहेत, त्यात आपला एक नंबर प्लॉट आहे. तुम्हाला वाटलं तर मी डेपो दाखवू शकतो. दोन्ही एकाच दिवशीच्या लागणी आहेत आपल्या. ही आपली जी लागण आहे, ही लागण आणि आपल्या शेजाऱ्यांची लागण एकाच रोपवाटिकेतली रोपं आहेत, एकाच दिवशीची लागण आहे. त्याच्यात आपल्यात भरपूर म्हणजे भरपूर जमीन आसमानचा फरक आहे. आज ती लागण आपल्या निम्म्यानं सुद्धा नाही.
हो, चला, आपण बघू शकतो का लागण ते?
हो, आपल्या जवळच आहे.
चला.
मध्ये बांधच आहे.
चला.
हा, याच्यात बघू शकता आता आपण, ही आपल्या शेजारची लागण एकाच दिवशीची लागण आहे ही सुद्धा. आणि ही आपली वरती आहे आपली ही ही लागण. ह्या दोन्ही एकाच दिवशीच्या लागणी आहेत आणि ह्याच्यात तुम्हाला बदल फरक काय जाणवतोय बघा तुम्ही स्वतः.
बघू शकता.
काळोखी बघा, त्याची काळोखी बघा. हे आपला प्लॉट, हा आपला प्लॉट आहे आणि हा शेजाऱ्यांचा प्लॉट आहे. हा समोर दिसतोय ही आपली, मी उभा राहिलेलो आहे ती शेजाऱ्यांची.
शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता फिलिया टेक्नॉलॉजी वापरलेला प्लॉट, काळुकी बघा, शिवाय उंची बघा, सर्व फुटव्याची संख्या बघा, सर्व एकसारखे आहेत. शिवाय शेतकरी मित्र पण आहेत की तुम्ही जे इतर जे शेतकरी मित्र आहेत आपल्या जे महाराष्ट्राचे जे ऊस उत्पादक शेतकरी मित्र आहेत, तर त्या ऊस उत्पादक शेतकरी मित्रांना तुमचा सल्ला काय असेल?
सर्व शेतकऱ्यांनी आपल्या आपापल्या जवळच्या शेतकऱ्यांना संबोधित करावं की ही फिलिया टेक्नॉलॉजी वापरावी. 100% 100% ह्याच्यातून आपल्याला रिझल्ट आहे का तर आहे. एक नंबर फायदा होतोय. शेतकऱ्याचं उत्पन्न वाढवण्यासाठी आपल्याला फिलिया टेक्नॉलॉजी 100% काम करते तर का करते आणि त्यांनी हे फिलिया टेक्नॉलॉजी वापरावं अशी माझी विनंती आहे.
आपण जो काही वेळ दिला आणि संपूर्ण माहिती दिली त्याबद्दल तुमचे धन्यवाद कंपनीकडून.
आभारी आहे.